माय छोटा स्कूल'मध्ये शिक्षकांनीच बनवलेल्या पदार्थांची मेजवानी, बालदिन उत्साहात साजरा. धुळे शहरातील वडजाई रोड, गफ्फार नगर रिक्षा स्टॉप परिसरात असलेल्या माई छोटा स्कूलमध्ये शुक्रवारी दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालदिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्याप्रती असलेले आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवला. दररोजच्या औपचारिक वातावरणापेक्षा वेगळे या दिवशी शिक्षकांनीच शेफची भूमिका बजावत चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी स्वतःच्या घरून विविध प्रकारचे चविष्ट खाद्यपदार्थ आणले होते. शिक्षकांच्या या अनपेक्षित सरप्राईजमुळे विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. या उपक्रमासाठी शाळेतील शिक्षिका मिस शबनम, सना, सायमा, सहारा, सदफ आणि साहेबा यांनी कौतुकास्पद मेहनत घेतली. त्यांनी स्वतःच्या हातांनी mix fruit juice, momos, popcorn, चटपटीत दाबेली, केक, मसालेदार पाणीपुरी, समोसा आणि कचोरी यांसारखे एक ना अनेक रुचकर पदार्थ विद्यार्थ्यांसाठी तयार करून आणले. जणू काही शाळेतच एका छोट्या फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या शिक्षकांनी इतक्या प्रेमाने आणलेल्या या घरगुती खाऊवर चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात ताव मारला. गाणी, खेळ आणि या चविष्ट पदार्थांच्या मेजवानीसह हा बालदिन माई छोटा स्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं सना मिस, माय छोटा स्कूल की टीचर. हमारे यहाँ पर चौदह नवंबर को चिल्ड्रंस डे सेलिब्रेट किया गया था, जिसमें हमारे स्कूल के स्टाफ ने, स्टाफ टीचर्स ने अपने घर से फूड रेडी करके लाए थे बच्चों के लिए और उसके अंदर दाबेली, समोसा, कस्टर्ड एंड पॉपकॉर्न और मोमोज, इस तरीके के फूड रखे गए थे. बच्चे ने बच्चों ने यहाँ पर बहुत इंजॉय किए. हमारी कोशिश रहेगी कि नेक्स्ट टाइम, इंशाल्लाह नेक्स्ट ईयर इससे बेहतर करने का हम ट्राई करेंगे. Thank.